तर हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? तर पहिल्यांदा तर आम्ही आता व्लॉग बनवत आहे. मी आता तर सुरू केलं व्लॉग बनवायला, तर खूप जास्त चुका होतील, होऊ द्या, काही नाही. तुम्हाला शेअर करते की आम्ही मुंबईला निघालो. सात एप्रिलला माझी होती ॲनिव्हर्सरी, म्हणजे आमची, सॉरी दोघाची. तर आम्ही निघालो वेडिंग ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनला मुंबईला. आता पोहोचलो आम्ही नांदेडच्या स्टेशनवर. तर गाडी होती पाच एप्रिलला, सहाची ट्रेन होती. मग आम्ही ट्रेनमध्ये बसलोत. <clears throat> तर पहिली गोष्ट तर ट्रेनचा प्रवास हा मला जास्त खूप सोपा वाटते बाबा, कारण भीती नसते, काय नसते. ट्रॅव्हल्समध्ये रात्रभर भीती वाटते आणि ड्रायव्हर तर एवढे हेवी असतात त्या ट्रॅव्हल्सचे, बापरे, खूप जास्त मला भीती वाटते. सो मग आम्ही काय केलो तर ट्रेनमध्ये घरून डबा नेला होता, कारण आम्ही दरवेळेस बाहेरचं खाऊ शकत नाही आणि थोडंसं आता कसं ऑइली वगैरे आहे, वडापाव वगैरे, काय भूक तर खूप लागते ट्रेनमध्ये प्रवासामध्ये आमच्या दोघाला पण. म्हणून आम्ही फक्त एक भेल घेतली आणि <laughs> खिचडी नेली होती फक्त. आमच्या स्वयंपाकाला ताईनं मस्त छानपैकी खिचडी करून दिली होती. आणि ट्रेनचा प्रवास मला खरंच जास्त खूप म्हणजे सेफ पण वाटतो आणि छान वाटतो. मग आम्ही इथं पोहोचलो पनवेलला. तिथून <clears throat> तिथून एक फ्रेंड होता रमेश नावाचा, तर रमेशकडे आम्ही गेलो, तिथे थोडासा आराम केलो. मग तो म्हणला की दिवसभर आपण काय करणार, चला आपण शॉपिंगला जाऊ. तर मी घातली होती हील आणि बापरे एवढा जास्त त्रास होता होत होता. आणि मग चला साधी चप्पल घ्यावं म्हणलं. मग आम्ही लोकलमध्ये बसलो. तिथल्या लोकलमधल्या लोकांचा खरंच प्रवास बापरे खूप स्ट्रगल आहे. मला तर एवढी झोप येऊ लागली, कारण सवय नाही नांदेडकरांना एवढ्या पण स्ट्रगलची. मग भूक लागली होती तर आम्ही एक डोसा खाला, पण नांदेडच्या डोसाची चव येत नाही. नंतर कबूतरखाना म्हणे, बापरे एवढे जास्त कबूतर होते. कबूतर बघून म्हणजे काय नांदेडला पण आहेत, आमच्या घरी पण एवढे सतवतात कबूतर, पण तिकडच्या कबूतर म्हणजे काय एवढा कबूतरखाना. आणि तिथं गल्लोगल्ली आहे म्हणे. मी एक पोस्ट टाकली होती फेसबुकला, तर सगळे म्हणले अरे मॅडम तिथे तर गल्ली गल्लीला कबूतरखाना आहे. तर म्हणलं चला आपण थोडेसे फोटो व्हिडिओ काढून घेऊ त्यांच्यासोबत. खूप छान मस्त कबूतर होते, पण एवढं जास्त ऊन लागत होतं बापरे. म्हणजे आणि हां, मुंबईची गरमी वेगळी आहे बरं, म्हणजे नांदेडला ऊन लागते एवढं तापमान आहे, पण मुंबईची गरमी कसं ऊन कमी लागते पण गरमी जास्त होते. म्हणजे दमट वातावरण असल्यामुळे मला वाटते असं चिकट चिकट गरमी, बापरे एवढा त्रास होत होता, इरिटेट होत होता. पण म्हणलं चला आता आल्या तर करा सहन. थोडंसं फोटो व्हिडिओ काढून जरा धमाल केली म्हणा. आणि मग राहिला प्रश्न की म्हणले चला दादरला आलो आम्ही तिथून, की दादरला इथे शॉपिंग करायला आलो. तर बघूत म्हणलं काय काय घ्यावं काय नाही. आता वजिराबादलाच शॉपिंग करून म्हणजे हनुमानपेठला शॉपिंग करून सवय आहे, तर म्हणलं चला बॅग घ्यावं. एक बहिणीला बॅग घेतली आणि एवढं काही स्वस्त पण नव्हतं. चला म्हणलं घ्यावं. मग एवढी जास्त गरमी होत होती तरी पण घ्या चला, शॉपिंगच्या पुढे काही कळते का.
मग आम्ही बसलो कॅबमध्ये. चला, तिथून झाली शॉपिंग आणि मग निघालोत आम्ही अंधेरीला, कारण आम्ही जे अविनाश जे मला सरप्राईज देणार होता त्या हॉटेलचं नाव ड्रॅगन फ्लाय होतं. त्यानं मला नंतर सांगितलं, बट मला ड्रॅगन फ्लाय हॉटेल कसं आहे काही नाही काही माहिती नव्हतं. मग फायनली आम्ही आलो तर ड्रॅगन फ्लाय हॉटेलला. तर खूप भारी दिसत होतं हे तर हॉटेल. म्हणलं चला आता आज जाऊन बघू की नेमकं अविनाशच्या ॲनिव्हर्सरीचं काय सरप्राईज आहे आणि कसा सरप्राईज देतो ते बघूया. मला वाटलं एक नॉर्मल रूम वगैरे असेल, तर पुढं तुम्हाला समजणारच आहे की कशी रूम आहे काही नाही. मी तर जास्त एक्सायटेड होते आणि मग आम्ही वेट केलो आणि फायनली मी एवढं जे काय म्हणतात त्याला पाच सहा तारखेला जे वेट केलं तर ते संपला वेट. बापरे, एवढी जास्त केव रूम भारी होती. मग समजलं की केव रूम आपल्या इकडे म्हणतात आ सारी रूम आहे याला काय. पण मी तर नेहमी बघायची फिल्ममध्येच असं सरप्राईज मिळतं. आपल्या इकडे फायनली नवरे लोक देत नाहीत, खूप चिंगूट असतात. पण भेटलं मला सरप्राईज फायनली वेडिंग ॲनिव्हर्सरीला. तर खूप सुंदर रूम होती, जकुझी होती. तर आपल्या इकडचे तर म्हणतात "हे काय ढव आहे." नाही यार, जकुझी खूप भारी एक्सपिरियन्स होता. तर ही फायनली एक रूम बनवली होती की कपलसाठी केव रूम आहे ही ड्रॅगन फ्लाय हॉटेलची. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे, बापरे. आणि मग आम्ही भूक लागली होती खूप जास्त, म्हणून आम्ही नाश्त्याला मागवलं. मी व्हेज मागवलं, अविनाश नॉनव्हेज खातो म्हणून त्याने नॉनव्हेजला स्टार्टरमध्ये मागवलं. मग आम्ही वर आलो, वर पण खूप छान डेकोरेशन केलं होतं अविनाशनं डिनरसाठी. तर बघू शकता किती सुंदर सरप्राईज आहे. आणि मग तिथं छान आम्ही मूवी वगैरे बघितली आणि एक्सपिरियन्स तर एवढा भारी होता, खूप छान दिवस गेला. आणि लास्टला मग फक्त ब्राउनी मागवली, खाल्ले आणि एक्सपिरियन्स एवढा भारी होता, खूप छान वाटलं मला. आणि ब्लॉग मी अरे मला खूप बनवायला पाहिजे होते, असं खूप जागी गेली मी पण शेअर केले नाही. पण आता इथून पुढे मी ट्राय करेल बनवायचा. आणि माझा हा पहिला वेळेलाच ब्लॉग आहे बरं, कारण मी बनवत नाही, मी कॉमेडी क्रिएटर आहे तर ब्लॉगर वगैरे तर नाही ना. म्हणलं चला मग ड्रेसिंग वगैरे अविनाशने मला अगोदरच ड्रेसिंग वगैरे ऑर्डर करून दिला होता हा ड्रेस, ब्लॅक ड्रेस. तर मी मॅक्झिमम तर शॉर्ट्स वेअर करत नाही, पण आता म्हणलं चला लग्नाचा वाढदिवस आहे, तीस वर्ष झालं तरी पण आपण यंग गर्ल अठरा वर्षाची दिसू शकतो, चला वेअर करून थोडासा फ्लेक्स करू. तर मग आले खूप जास्त, मला तर सरप्राईज जास्त आवडलं खूप खूप म्हणजे खूप. आणि खरं सगळ्यांनी कपलनी कुठे जाऊ न जाऊ, बट जेव्हा तुमचे ॲनिव्हर्सरी असले असते वर्षातून एकदा, वेडिंग ॲनिव्हर्सरी असो किंवा बर्थडे असो, खरंच दोन दिवस हो की एक दिवस हो, कामाच्या पूर्ण गराड्यातून निघायलाच पाहिजे, कारण स्वतःसाठी वेळ देणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. हे मला तिथे गेल्यावर कळालं, कारण डेली शूटिंग करून मी खूप जास्त थकले होते. मग दुसऱ्या दिवशी आम्ही ते झालं रात्रीचे सहा तारखेचा, मग सात तारखेची आमची ॲनिव्हर्सरी, ते दुसरी रूम बुक केलेली होती, तिथे पण आम्ही सेलिब्रेशन केलं. म्हणजे हे जास्त खूप छान ड्रॅगन फ्लाय हॉटेलवाल्यांनी सोय केली होती. मग आम्ही तिथून निघालो. चला, आमची ट्रेन होती सात तारखेला, कारण आठला माझा एक प्रोग्राम होता, नऊ तारखेला सॉरी. तर आम्ही निघालोत मग आणि बसलो कॅब बुक करून सी एस एम टीला निघायला अंधेरीहून तिकडे. तर आलो, खूप जास्त गरमी होती, थकलो पण होतो. मला वाटते मला कॉल कोणाचा आला होता आठवत नाही, पण हां आईचा आला होता. आई निघाली की नाही, जेवण केलात की नाही, सगळं बोलू लागली. मग मग आम्ही बसलोत आणि निघालो. पण खूप छान एक्सपिरियन्स होता आणि खरंच कामाच्या म्हणजे डेली शूट करून करून खूप आम्ही दोघे पण खूप जास्त थकलो होतो. म्हणलं चला जरासं दोन दिवस जाऊन येऊ. आणि मी तर नांदेडलाच राहणार होते, मी तर म्हणलं घरी चला आराम करू, पण अविनाश बोलले चला. पण काय इकडल्या लोकांचा स्ट्रगल आहे, काय गर्दी लोकलची, अरे बापरे. पण ठीक आहे, बाय the way आम्हाला आमचं तर रिझर्वेशन भेटलं, खूप छान वाटलं. एवढं मात्र आहे, मुंबईमधल्या लोकांकडून एवढं शिकायसारखं आहे की वर्क खूप हार्ड वर्क करतात ते लोक. खरंच आपण सगळ्यांनी यांच्याकडून शिकलं पाहिजे. खूप जास्त स्ट्रगल आहे सर्वाईव्ह करण्यासाठी तिकडे. <clears throat> आणि आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे शूट करून करून खूप थकले होते. दोन दिवस काढावं म्हणलं स्वतःसाठी वेळ, तर खूप छान वाटलं मला इकडे येऊन आणि प्रवास करून. भलेही दोनच दिवसाचा होता शॉर्ट टूर, पण खूप छान वाटलं. आणि नक्की मी दुसऱ्या वेळेस पण छान छान ब्लॉग बनवीत जाईल. हा पहिलाच ब्लॉग आहे, समजून घ्या. आणि मला कॉमेडी करून सवय आहे, तर अशी ब्लॉगिंग वगैरे करून सवय नाही. म्हणलं चला करू, तर नेक्स्ट ब्लॉग पण टाकूया आपण लवकरात लवकर. तोपर्यंत सबस्क्राईब करा. Bye bye.